Hi, I am Shubhangi Gajare from Pandharpur. My height is 5 foot 4 inch and my profile. Thank you. वहिनी, अगं ए वहिनी, आवरलंस का नाही? अगं ए वहिनी, झालं का नाही तुझं? अगं तुझ्यासाठी मंडळाच्या बायका किती उशीर झाला खोळंबल्यात. अगं गणपती विसर्जन करायचंय की नाही? चल ना, सुवासिनींना बोलवलंय त्या तिथं. काय बाई तू तर वहिनी किती उशीर लावतेस ग. सगळी कामं तुझी सगळी हळूहळूच असतात, माहितीये मला. काय म्हणालीस? माझा भावड्या? ए शक्य नाही हा, तू काही सांगतेस. काय खरंच मारलं तुला त्याने? थांब थांबा, मी त्याची चांगली हजेरी घेते. ए बरं आता आवर ना ग, जाऊया आपण मंडळात. तुझ्यासाठी खास खोळंबल्यात त्या, म्हणे तू पाटलाची सून आहेस ना, मग तुझ्याशिवाय काही काम होणार आहे का? अगं चल ना वहिनी पटकन. बरं बाई, मी सांगते दादाला. अगं सांगते म्हटलं ना, नाही काय करत तो, माझं ऐकतो ग. चल तू चल. आता गावात.